नमस्कार. studio sanjeevaniमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनःपूर्वक स्वागत. आज मी तुम्हाला प्राध्यापिका सुनंदा पाटील यांच्या पाचवा कोपरा या पुस्तकातली पौरोहित्य ही कथा वाचून दाखवणार आहे. ही कथा शेवटपर्यंत ऐकण्यासाठी तुम्ही तयार राहा. आता आपण कथेला सुरुवात करू. पौरोहित्य. अण्णा गुरुजी, तुम्ही दक्षिणा सांगा. तुम्ही सांगाल ती दक्षिणा देणार आहे मी आज, कारण आज अगदी माझ्या मनासारखी पूजा झाली सत्यनारायणाची. जयंत पटेल एवढं बोलले आणि अण्णा हसले. म्हणाले, अहो दक्षिणा कसली देताय आणखी? आरतीच्या ताटात बघा किती पैसे जमलेत आणि पूजेजवळ आहेत ते पैसे वेगळेच. पटेल साहेब, मीही याच सोसायटीत राहतो, त्यामुळे तुम्ही मला फक्त शास्त्र म्हणून हातावर 1 रुपया ठेवा. असं कसं, असं कसं म्हणत पटेलांनी 10 रुपयांचं एक आणि 1 रुपयाचं एक अशी 2 नाणी अण्णांच्या हातावर ठेवली. वरून पळीने पाणी घातलं. मात्र तेवढ्या वेळात सोसायटीच्या सेक्रेटरीने 11,000 रुपये अण्णांच्या फोनवर ट्रान्सफर केले. पूजेची दक्षिणा म्हणून. अण्णा पटेलांकडे बघून फक्त हसले आणि आसनावरून उठले. सर्वांसोबत बाजूच्या सोफ्यावर जाऊन बसले. फ्लॅट स्कीमच्या बेसमेंटला जेवणाची सोय केली होती. तोवर काही जण त्यांच्याशी बोलत बसले. तेवढ्यातल्या तेवढ्यात अण्णांच्या याच महिन्यात 5 सत्यनारायणाच्या पूजा आणि 2 वास्तुशांत आणि गृहप्रवेश हे बुक झाले. त्यांनी खिशातून आपली छोटीशी डायरी काढली आणि सगळ्या नोंदी करून ठेवल्या. फोनमध्येही रिमाइंडर टाकायला ते विसरले नाहीत. सर्वांचे तीर्थप्रसाद होत होते. कुणी अक्षता फूल वाहून दर्शन घेत होतं. अण्णांना कुणीतरी सांगितलं की जेवण तयार आहे. नैवेद्य झालाच होता. खाली जाऊन अण्णा जेवण करून आले. मुलगा आणि सुनबाई व्हॉलंटियर्स म्हणून खालीच थांबली. अण्णा फ्लॅटवर आले. लॅचकीने दार उघडलं आणि ते आपल्या खोलीत गेले. खोली बघून त्यांना खूप बरं वाटलं. बेडवर स्वच्छ चादर होती. त्यावर एकही वळी नव्हती. तांब्याचं लोटी भांडं पाण्यानं भरून ठेवलं होतं. अण्णा आपल्या मनाशीच हसले. दिवसभर नेसलेलं धोतर त्यांनी सोडून ठेवलं. नीट घडी घातली. नंतर धुवायला टाकायचं होतं. घरचा पायजमा शर्ट घातला आणि देवाला, त्यातल्या लक्ष्मीला हात जोडले. मोठा लाईट घालून नाईट लॅम्प लावून ते बेडवर आडवे झाले. बाजूच्या छोट्या टेबलवर त्यांची पत्नी शुभदाचा फोटो होता. ते तिच्याशी बोलत आपले जुने दिवस आठवू लागले. अण्णा म्हणजे त्र्यंबक जोशी, निवृत्त जिल्हा परिषद हायस्कूल शिक्षक. त्यांची पत्नी शुभदा, गृहिणी. त्यांना एकच मुलगा, श्रीपाद. सगळे लोक त्यांना अण्णा म्हणत.
अनेक ठिकाणी बदल्या होत होत ते यवतमाळजवळच्या खेड्यातून निवृत्त झाले. दरम्यान मुलगा बँकेत नोकरीला लागला. खाजगी कंपनीत काम करणाऱ्या अनघाशी त्याचं लग्न झालं. अण्णांनी आपले निवृत्तीचे काही पैसे दिले आणि मुलाचं लोन असं करून मुलाने 2 बेडरूमचा फ्लॅट घेतला. पण नियतीच्या मनात काही वेगळंच होतं. चौघंही आनंदात राहत असतानाच दैवाने दृष्ट लावली. शुभदाबाईंना ब्रेस्ट कॅन्सर डिटेक्ट झाला, तोही थर्ड स्टेजचा. हा श्रीमंती आजार. मुलाला देऊन जी काय अण्णांची ठेव होती ती कॅन्सर सफाचट करून गेला. मुलाच्याही आर्थिक मर्यादा होत्या. अण्णांनी पेन्शन लोनही घेतलं. ऑपरेशन, केमो, औषधपाणी यात पूर्ण घराचं आर्थिक, शारीरिक आणि मानसिक शोषण होत होतं. यातही पेशंटचा रिझल्ट बरा आला असता तर आनंदच होता. पण 1.5च वर्षात शुभदाबाई अण्णांना सोडून गेल्या. अण्णा कोलमडून पडले. शुभदाच्या आजारातच आर्थिक विवंचनेमुळे अनघाची धुसफूस होत होती. पण शुभदा असताना अण्णा लक्ष देत नव्हते. मात्र सासू गेल्यानंतर अण्णांची परवड सुरू झाली. त्यांना पहाटे चहा लागायचा. तो चहा सगळे उठल्यावर 7च्या पुढे मिळू लागला. तोही मुलगा कप खोलीत आणून द्यायचा. स्वतः करण्याची मोकळीक त्यांना नव्हती. थंड बेचव चहा घशाखाली ढकलून अण्णा आंघोळ करीत, पूजा करायचे आणि वॉकसाठी बाहेर पडायचे. कारण 8 ते 10 या वेळेत मुलगा आणि सुनेची घाई असायची. तिथे त्यांची लुडबुड नको असायची. 10च्या आसपास दोघंही टू व्हीलरवरून बाहेर जाताना बघितले की अण्णा घरी येत. सावकाश पेपर वाचून जेवायला बसत. मोजक्या 2 पोळ्या, वरण, भात, भाजी ताटात वाढून ठेवल्या जायच्या. ताट झाकलेलं असे. फ्रीज लॉक केला जायचा. खाण्याच्या इतरही वस्तू कपाटात ठेवून कपाट लॉक व्हायचं. फक्त 1 कप दुपारच्या चहाचं दूध तेवढं ठेवलेलं असायचं. ही त्यांच्यासाठी शिक्षा होती, कारण ते कफल्लक होते. ठेवणीतला सर्व पैसा पत्नीच्या आजारात संपला होता आणि पेन्शन लोनचे हप्ते पेन्शनमधून कटत होते. हाती जेमतेम पेन्शन येई. ते सुद्धा पेन्शन झाल्या दिवशी सून काढून घेत असे. आम्ही सगळा खर्च करतोच की, जास्तीचे पैसे हवेत कशासाठी,
आणि एका माणसाच्या जगण्याला काय खर्च लागत नाही?
हे तिचं म्हणणं असायचं. पुरुष तरुण असो की वृद्ध, तो पैशानेच मोजला जातो. पैशाशिवाय सर्वच नाती खोटी असतात हे अण्णांना वारंवार जाणवत होतं. एका रविवारी तिघंही एकत्र जेवायला बसले होते. अण्णांच्या आवडीची फ्लावरची भाजी होती, म्हणून त्यांनी डब्यातून तिसरी पोळी घेतली. थोडी भाजीही वाढून घेतली. तेवढ्यात अनघा उसळली, अण्णा, इतरही लोक जेवायचे आहेत, सांभाळून खा. फ्लावर 40 रुपये पाव झालाय.
कुठून तिसरी पोळी पानात घेतली असं अण्णांना वाटून गेलं. शेवटचा भात न घेताच ते जेवणावरून उठले, ते डोळ्यातलं पाणी परतवीतच. पायात चप्पल अडकवली आणि खाली आले. बागेत एकटेच बसले कितीतरी वेळ. काय करावं समजत नव्हतं. त्यांनी माधव सावंतांना फोन लावला. त्यांना भेटूया असं अण्णा म्हणाले. सावंत आले. घरातलं अण्णा कधी बाहेर बोलत नसत, पण आजची घडलेली घटना आणि रोजची परवड त्यांनी सावंतांना सांगितली. वृद्धाश्रमांचे पत्ते ते विचारू लागले, पण अण्णांच्या हाती मिळणाऱ्या पेन्शनमध्ये त्यांना वृद्धाश्रम परवडण्यासारखे नव्हते. कारण स्थिर गंगाजळी बायकोच्या आजारात आटली होती आणि वरून पेन्शन लोनचे पैसेही कटत होते. दर दिवशी अण्णा आणि सावंत बोलत बसलेले असत, पण मार्ग सापडत नव्हता. एक दिवस संकष्टी होती आणि संध्याकाळच्या वेळी दोघेही बागेत फिरत फिरत जवळच्याच गणपती मंदिरात आले. तिथे गणपती अथर्वशीर्षाची आवर्तनं सुरू होणार होती, पण त्यांच्या ग्रुपमधले एक जण आवर्तनाला उपस्थित राहू शकत नव्हते. अण्णा सहजच म्हणाले, मी म्हणू शकतो का? चालेल, पण पोथी नाही आमच्याकडे. ज्याची त्याची पोथी स्वतः आणतात सारेजण. अहो, मला मुखोद्गत आहे अथर्वशीर्ष. मी अण्णा जोशी. मग फारच छान, चला सुरुवात करूया. यजमान कुणी मोठा माणूस होता. सावंत मागे बसले आणि अण्णा मंत्रपठण करणाऱ्यांच्या रांगेत जाऊन बसले. श्रींची सहस्र आवर्तने पूर्ण झाली. प्रत्येक गुरुजींना यजमानाने 500-500 रुपये दक्षिणा आणि वस्त्रदान केले होते. आजची शुभ संध्याकाळ गजाननानेच दाखवली होती. अण्णा आज विशेष आनंदात होते. सावंतांनाही खूप आनंद झाला होता. त्यांना एक उपाय सापडला होता. अण्णा घरी आले. दक्षिणेचे 500 रुपये त्यांनी देवाजवळ ठेवले. चंद्रोदय झाल्यानंतर सर्वांनी उपवास सोडला. प्रसादात मिळालेले मोदकही सर्वांनी मिळून भक्षण केले. दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे सावंत अण्णांना भेटले. म्हणाले, अण्णा, तुमच्या घरच्या परिस्थितीचा विचार करता एक उपाय सुचवू का? अहो, सुचवू का हा प्रश्नच नाही, सुचवा सावंत. अण्णा, तुम्ही पौरोहित्य का नाही करत? सावंत, त्यासाठी ज्ञान माहिती आवश्यक आहे. हो ना, मीही तेच म्हणतोय. म्हणजे अण्णा, काल मी बघितलं किती सुंदर म्हटलं तुम्ही अथर्वशीर्ष. असं एखाद्या वेळी ठीक आहे, पण जमणार नाही मला. अण्णा, हे इतर लोक पूजा वगैरे करतात ते एकदमच शिकले का? तुम्ही घरच्या देवांची पूजा करताच ना, शिवाय तुम्ही संस्कृताचे शिक्षक होतात. समोर पुस्तक पोथी असेल तर काहीही करता येईल. अहो, पण सावंत, कॉन्फिडन्स नाही मला फारसा.
तो पूजा करून येईल. आणि एक विचार करा, अनघा वाईट मुलगी नाही. तिची चिडचिड होत असणार म्हणून ती असं वागते. कारण सगळी सोंगं आणता येतात पण पैशाचं सोंग आणता येत नाही.
खरंय सावंत तुमचं, पण मनातून भीती वाटते. आयुष्यभर नाकासमोर बघून नोकरी करीत आलो, आता एकदम पौरोहित्य जमेल मला? सहज जमेल. संस्कृत येतं तुम्हाला. हव्या त्या आवश्यक पोथ्या घेऊया आपण सध्या. अगदी सत्यनारायण स्वयंपुरोहित. बाकी आपण नागपूरहून बोलावू रुद्र वगैरे. पण एकदम कोण कसं बोलवणार मला?
काळजीच नको. या रविवारी मीच घालतो सत्यनारायण. तुम्ही सांगा पूजा, अगदी जमेल तशी सांगा. अहो, सरावानेच साधेल सारं. आणि सोसायटीमधले काही लोक येणार आहेत, त्यांनाही कळेल. हो नाही करत अण्णा रविवारी सावंतांकडे पूजा सांगायला गेले. यथासांग पूजा झाली. बरेच लोक तिथे उपस्थित होते. त्यामुळे पूजेजवळ आणि आरतीच्या तबकात बरीच रक्कम जमा झाली. सावंतांनी 1000 रुपये दक्षिणा पण दिली. 2 तासात 1,500-2,000 रुपये अण्णांनी कमवले होते. तिथेच देशमुख होते. त्यांनीही पुढल्या शनिवारी अण्णांना पूजा सांगायला बोलावले होते. मग तिडके, परांजपे, पाटील अशांच्याकडे शनिवार रविवार बुक होऊ लागले. अनायासे जेवण पण तिथेच व्हायचं. कुणी धोतर, शर्ट पॅन्ट असा आहेर करायचे. पहिल्याच महिन्यात अण्णांनी 10,000च्या वर कमाई केली होती. शिवाय महिन्यातले 7-8 दिवस जेवणही बाहेर असायचं. बिना भांडवलाचा हा व्यवसाय अण्णांना आवडू लागला होता. 1 तारखेला अण्णा पेन्शन घेऊन आले. सायंकाळी अनघा आल्यानंतर त्यांनी आपली पेन्शन तिच्या हातात दिली आणि दुसरंही एक पाकीट दिलं. त्यात 12,000 रुपये होते. इतके जास्त पैसे बघून तिला आधी आश्चर्य वाटलं, पण घराचा अर्धा EMI यामुळे सुटला ही कल्पना करून हायसं वाटलं. अण्णा हळूहळू सर्व प्रकारच्या पूजा करू लागले. सत्यनारायणासोबतच गृहप्रवेश, वास्तू, गणपती अथर्वशीर्ष आवर्तने, गणपती स्थापना, रुद्र, मंगळागौरी, ज्येष्ठागौरी, लक्ष्मीपूजन, तुलसी विवाह. आता त्यांचा व्यापही वाढला होता. शनिवारी रविवारी ते दिवसभर बाहेर असत. मात्र इतर दिवशी मुलगा सुनेच्या ऑफिसच्या वेळातच ते पूजा घेत.
सुनेच्या हातात दरमहा पेन्शन आणि 20,000 रुपये अधिकचे अण्णा देऊ लागले. त्यांच्या वैयक्तिक खात्यातही रक्कम 5 आकडी राहू लागली. रक्कम 6 आकडी होताच त्याची FD बनली. लोकांच्यात मिसळल्याने अण्णा अधिक मोकळे झाले. पैशाचं सहावं इंद्रिय मिळाल्याने खरेखुरे श्रीमंत झाले. सर्वात महत्त्वाचं म्हणजे घरातली शांती अभंग झाली.
ही कथा इथेच संपली. मी वाचलेली आजची प्राध्यापिका सुनंदा पाटील यांची पौरोहित्य ही कथा जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल आयकॉनही दाबा, ज्यामुळे माझे येणारे नवीन नवीन कथावाचनाचे व्हिडिओज सगळ्यात आधी तुम्हाला ऐकायला मिळतील. चला तर आता आपण भेटू पुढच्या अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी तुमचा निरोप घेते. धन्यवाद.